महान समाज सुधारक महात्मा Jyotiba फुले जी की 200वीं जयंती आ रही है। हम उस जयंती के समारोह शुरू करने जा रहे हैं।
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात महात्मा ज्योतिराव फुले यांचा विशेष उल्लेख केला. फुलेंच्या 200व्या जयंतीनिमित्त देशभरात उत्सव साजरा करण्याची घोषणा केली. पण तुम्हाला माहिती आहे का, फुलेंची खरी जन्मतारीख शोधण्यासाठी 30 वर्षांचा संघर्ष कोणीतरी केला आहे आणि ती तारीख मिळाल्यानंतर जयंती साजरी करण्याची परंपराच रुजवली. आज आपण ती अद्भुत कहाणी जाणून घेणार आहोत प्राध्यापक Hari Narke यांच्या संशोधनातून. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण बोचरे आणि Krantisurya News वर आपलं स्वागत आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी म्हणाले, महात्मा फुलेंचे विचार, त्यांच्या मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचा मंत्र आणि परिवर्तनासाठी त्यांची झुंज आजही प्रेरणादायी आहे. देशातील मागासवर्गीयांच्या उत्थानासाठी पारदर्शक धोरणे राबवून ती प्राधान्यक्रमाची भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याची आहे. मोदींच्या या वक्तव्यामुळे महात्मा फुलेंचे नाव पुन्हा चर्चेत आले आहे. पण हा जयंती उत्सव नेमका कधीपासून सुरू झाला त्यामागची कहाणी फार कमी लोकांना माहिती आहे. चला तर आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. प्राध्यापक Hari Narke हे केवळ संशोधकच नाहीत तर महात्मा फुले यांच्या विचारांचे अभ्यासक आणि प्रसारक आहेत. त्यांनी आपल्या लेखात, व्याख्यान आणि संशोधनातून असंख्य लोकांना फुलेंबद्दल नवी माहिती दिली. त्यांच्या लेखानुसार 30 वर्षापूर्वी महात्मा फुलेंची जयंती कुठेच साजरी होत नव्हती. पुण्यातील फुलेवाड्यात पुण्यतिथीला अवघे 25 लोक जमा व्हायचे आणि जयंतीची कल्पनाच अस्तित्वात नव्हती. फुले चरित्रकार पंढरीनाथ सीताराम पाटील, धनंजय कीर, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, प्राध्यापक भाल भोळे, प्राध्यापक येदी फडके कोणाच्याही पुस्तकात फुलेंची जन्मतारीख नव्हती. फक्त 1827 हे वर्ष माहीत होते. 1969 मध्ये महात्मा फुले समग्र वाङ्मयच्या प्रस्तावनेत एक अंदाज व्यक्त करण्यात आला, 20 फेब्रुवारी 1828. पण वर्ष जुळत नसल्याने संशय होता. Hari Narke यांनी दुर्मिळ दस्तावेज ग्रंथालय सगळीकडे शोध घेतला. शेवटी सत्यशोधक कमलताई विचारे यांच्या संग्रहात 1891 साली सावित्रीबाई फुले यांच्या हस्ते प्रकाशित झालेले महात्मा फुले यांचे अमर जीवन हे चरित्र सापडलं. लेखक होते महात्मा फुले यांचे सहकारी नारायण बाबाजी पानसरे. या पुस्तकात स्पष्टपणे तारीख नमूद होती, 11 एप्रिल 1827. हा क्षण प्राध्यापक Hari Narke यांच्या शब्दात युरेका युरेका असाच होता. तारीख सापडल्यानंतर त्यांनी डॉक्टर बाबा आढाव, डॉक्टर एदी फडके, प्राध्यापक भाल भोळे यांच्याशी चर्चा करून शासनाकडून मान्यता मिळवली. विधान भवनातील फुले पुतळ्याखाली ती तारीख कोरली गेली. राज्यभरातील पुतळ्यांवर सहकारी नोंदींमध्ये नाव बदल झाला.
फुल्यांचा अस्सल कृष्णधवल फोटो मिळवून शासन मान्यता मिळवली. 28 नोव्हेंबरच्या पुण्यतिथी सोबतच 11 एप्रिलची महात्मा फुलेंची जयंती साजरी होऊ लागली. आज अनेक गावांमध्ये ही परंपरा पोहोचली आहे, पण मागे आहे प्राध्यापक Hari Narke यांचा 3 दशकांचा चालत आलेला संघर्ष. आज प्राध्यापक Hari Narke आपल्यात जरी नसले तरीही त्यांनी सुरू केलेली महात्मा फुलेंची जयंतीची परंपरा आज संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी, मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. आज पंतप्रधानांनी फुलेंच्या जयंतीचा राष्ट्रीय स्तरावर उल्लेख केला, पण ती जयंती अस्तित्वात आली कारण कुणीतरी तिच्यासाठी आयुष्याचा मोठा भाग घालवला. प्राध्यापक Hari Narke यांचं संशोधन, चिकाटी आणि सातत्य यामुळेच 11 एप्रिल आज महात्मा फुले यांची जयंती म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, महात्मा फुलेंचा संदेश म्हणजे समतेचा, शिक्षणाचा आणि मागासवर्गीयांच्या प्राधान्याचा मंत्र. आपण ही जयंती केवळ औपचारिकतेने नाही तर प्रबोधनाच्या उत्सवाप्रमाणे साजरी करूया. या कहाणीबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या स्क्रिप्टसाठी प्राध्यापक Hari Narke सरांचा महात्मा फुले यांच्या जन्मतारीखेचा शोध आणि जयंती उत्सव 10 एप्रिल 2020 रोजी त्यांच्याच ब्लॉगवर प्रकाशित झालेला आहे, त्याचा आपण संदर्भ घेतलेला आहे. तर धन्यवाद.